भारतात लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणुका पार पडल्या आणि देशात व राज्यात भाजप सत्तेत आलं. त्यासोबतच अमेरिकेत सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा कारभार आपल्या हाती घेतला. नुकत्याच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अमेरिका दौरा झाला. पण या दरम्यान डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या एका वक्तव्यानंतर बरीच खळबळ माजण्याची अपेक्षा होती, मात्र तसं काही दिसत तरी नाहीये. म्हणजेच काय, तर एक महत्त्वाचा मुद्दा पुन्हा एकदा दुर्लक्षित राहण्याच्या मार्गावर आहे. त्याचं झालं असं की नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिके दौऱ्याच्या वेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिका भारताला निवडणुकीच्या दरम्यान पुरवणारा पैसा कपात केल्याचं एक दोन मिनिटांचं काहीतरी कन्व्हर्सेशन समोर आलं. आता अमेरिका भारताला निवडणुकीच्या काळात एकवीस मिलियन डॉलर का देणार होती? सोबतच नुकत्याच समोर आलेल्या डेटानुसार अमेरिका भारताच्या राजकारणास आर्थिक प्रकारे हस्तक्षेप करत आहे का? आणि हा डेटा नक्की प्रकाश झोतात आणलाय कोणी? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अमेरिका भेटीच्या तीन दिवसातच एक मोठा खेळ झाला. ट्रम्प प्रशासनानं युएसएडची पोलखोल केली आहे. अमेरिकेला आर्थिक मदतीद्वारे भारतात मतदान वाढवायचं होतं. युएसएडच्या माध्यमातून लाखो डॉलर्स खर्च करून भारताच्या निवडणुकांवर प्रभाव टाकण्याची योजना होती. पण एलॉन मस्क यांच्या नेतृत्वाखालील डिपार्टमेंट ऑफ गव्हर्नमेंट एफिशियन्सी म्हणजेच डॉजनं भारताच्या निवडणुकांशी संबंधित बावीस दशलक्ष डॉलर निधी रद्द केला आहे. निवडणुकीत परदेशी निधींवर हातोडा पडला असून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी गेल्या महिन्यात मस्क यांची या विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती केली होती. तर पंतप्रधान मोदींच्या अमेरिकेच्या दौऱ्यानंतर याच विभागानं एक्सवर पोस्ट करून या कपातीची माहिती दिली. बायडन प्रशासनानं या निधीला मान्यता दिली होती, ज्याचा उद्देश भारतातील मतदान वाढवणं किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं तर त्यावर प्रभाव पाडण्याचा होता. मात्र डॉज विभागाची स्थापना नुकतीच झाली असून टेस्ला आणि स्पेस एक्स सारख्या कंपन्यांचे मालक एलॉन मस्क या सरकारी विभागाचं नेतृत्व करतात. राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गेल्या महिन्यातच मस्क यांची या विभागाच्या प्रमुखपदी नियुक्ती केली असून या विभागाचं मुख्य काम सरकारी कामकाजात सुधार करणं आणि वाया जाणारे खर्च रोखण्याचा प्रयत्न करणं आहे. विभागानं शनिवारी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर एका पोस्टद्वारे ही माहिती जाहीर केली. या पोस्टमध्ये अशा अनेक बाबींची यादी होती ज्यावरील खर्च रद्द करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अलीकडच्या अमेरिका दौऱ्यानंतर काही दिवसांनीच ही घटना घडली असून या भेटीदरम्यान पंतप्रधान मोदींनी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प तसंच एलॉन मस्क यांची भेट घेतली होती. मस्क आणि भारतीय पंतप्रधानांमध्ये अवकाश, तंत्रज्ञान आणि ऊर्जा क्षेत्रातील संधींवर चर्चा झाली.
डॉजनं एक्सवर पोस्ट करून एक यादी प्रसिद्ध केली. यामध्ये विभागानं रद्द केलेले सर्व प्रकारचे खर्च समाविष्ट आहेत. या यादीमध्ये भारतातील मतदार सहभागासाठी निधीचाही समावेश होता. डॉजनं लिहिलं की अमेरिकन करदात्यांच्या पैशातून होणारे हे सर्व खर्च आता रद्द करण्यात आले आहेत. अमेरिकेनं भारतातील मतदारांच्या मतदानासाठी लक्षित दोन पूर्णांक दोन कोटी अमेरिकन डॉलर्स किंवा सुमारे एकशे नव्वद कोटी रुपयांचा निधी रद्द करण्याची घोषणा केली. बांगलादेशसाठी एकोणतीस दशलक्ष डॉलर्स म्हणजे दोनशे एक्कावन्न कोटी रुपये अनुदानही आता कमी करण्यात आलंय. एलॉन मस्कच्या विभागानं परदेशी मदत निधीमध्ये एकूण सातशे तेवीस दशलक्ष डॉलर कपात जाहीर केली. भारतासह नेपाळ, कंबोडिया, लाइबेरिया, माली या देशांना दिला जाणारा निधी सुद्धा आता रोखण्यात आलाय. आता अमेरिकेनं भारताला निवडणुकीत मतदारांच्या सहभागासाठी एकशे ब्याऐंशी कोटी रुपये देण्याचं काय कारण असावं याचे तर्कवितर्क लावले जात आहेत. कारण भारतातील निवडणुका ह्या जगासाठी महत्त्वाच्या असतात. इथल्या निवडणुकांकडे सगळ्यांचं लक्ष वेधलेलं असतं आणि सोबतच भारतातले मतदार मतदानही करतात. मग भारताला अमेरिकेनं मतदारांच्या सहभागासाठी पैसे का द्यावे लागणार होते? अमेरिकेच्या नागरिकांचा टॅक्सचा पैसा आणि सोबतच डोनेशन मधून येणारा हा पैसा अमेरिका भारताच्या निवडणुकीवर का खर्च करत असावी, यावर आता सगळ्यांचंच लक्ष वेधलं गेलंय. अमेरिकन करदात्यांसाठी सुद्धा हा एक वाजवी प्रश्न होता, कारण हे पैसे सर्वसामान्यांच्या खिशातून काढलेले पैसे आहेत, जे काही प्रकल्पांना वित्त पुरवठा करण्यासाठी वापरले गेले आहेत, जे खटकणार आहे. उदाहरणार्थ मोझांबिकमध्ये मेडिकल मेल सर्कमसिशन दहा दशलक्ष डॉलर्स, तर कंबोडियामध्ये इंडिपेंडेंट व्हॉइस मजबूत करण्यासाठी दोन पूर्णांक तीन दशलक्ष डॉलर्सचं अनुदान याच पैशातून देण्यात आलं. यानंतर भारताला मंजुरी देण्यात आलेला पैसा निवडणूक आयोगाकडे खरंच पोहोचला आहे का? वार्षिक अर्थसंकल्पात त्यासाठी पुरेशी तरतूद असताना मतदारांच्या मतदानावर लक्ष ठेवण्यासाठी निवडणूक आयोगाला युएसएड कडून पैसे का हवे असतील? हे पैसे कोणत्या एनजीओ कडे गेले आहेत का? असे अनेक सवाल सध्या उपस्थित झाले आहेत. एका रिपोर्टनुसार हे पैसे Consortium for Election and Political Process Strengthening नावाच्या एका एनजीओ कडे गेले होते, परंतु आता त्यांची वेबसाईट सुद्धा उपलब्ध नाहीये. मात्र यावरून अमेरिकेचा भारताच्या राजकारणात अप्रत्यक्ष असणारा सहभाग दिसून येतो. आता अमेरिका हा निधी नक्की कोणाला देणार होती यावर अजूनही स्पष्टता नाहीये. मात्र यावरून आता भारतात आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. भाजप नेते अमित मालवीय यांनी डॉजच्या निर्णयावर प्रतिक्रिया दिली आहे. यामध्ये त्यांनी भारतीय निवडणुकीत एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांच्या निधीवर प्रश्न उपस्थित केलाय. मालवीय यांनी याला भारताच्या निवडणुकांमध्ये बाह्य हस्तक्षेप म्हटलंय. या निधीचा फायदा कोणाला होईल असा प्रश्न मालवीय यांनी उपस्थित केला. भाजप नेत्यांनी सांगितलं की याचा निश्चितच सत्ताधारी पक्षाला म्हणजे भाजपला फायदा तरी होणार नाही. दुसऱ्या एका पोस्टमध्ये अमित मालवीय यांनी काँग्रेस पक्ष आणि जॉर्ज सोरोसवर भारतीय निवडणुकीत हस्तक्षेप केल्याचा आरोप केला. मालवीय यांनी सोरोस यांचं वर्णन गांधी कुटुंबाचे एक सुप्रसिद्ध सहकारी असं केलंय.
मालवीय यांनी एक्सवर लिहिलं की एस वाय कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आयोगानं दोन हजार बारा मध्ये international foundation for electoral system सोबत एक सामंजस्य करार केला होता. हे I F E S George सोरोसच्या open society फाउंडेशनशी जोडलेलं आहे. याला प्रामुख्यानं युएस एड करून आर्थिक मदत मिळते. आता नक्की अमेरिकेचा निधी हा कोणाला दिला गेला, सोबतच यावरून अमेरिकेचा भारताच्या राजकारणातला सहभाग हा आता स्पष्ट होतोय का, आणि यावर आता पुढे काय कारवाई होणार याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.